काही दिवसामध्ये एका मागोमाग एक शिंदेंचे मंत्री वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले असताना परवा रात्रीचा एकनाथ शिंदेंची अचानक झालेली दिल्ली वारी चर्चेत आली आहे. गुपचूप केलेल्या या दिल्ली दौऱ्यामध्ये शिंदेंनी भाजपच्या बड्या नेत्यांशी चर्चा केल्याचं समजतंय. यापैकी rajnath singh यांच्यासोबतच्या त्यांच्या भेटीचा फोटो समोर आलाय. दरम्यान शिंदेंच्या या दौऱ्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar आणि sanjay raut यांनी खळबळजनक दावे केले आहेत. शिंदेंचे नेत्यांना आणि कुटुंबियांना आयकर विभागाच्या नोटिसा येत आहेत, पण अजित पवारांच्या नेत्यांना नोटिसा येत नाहीत, याकडे रोहित पवारांनी लक्ष वेधलंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होत असल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केलाय. त्यासाठी शिंदेंनी दिल्लीवारी केली असावी असा त्यांचा अंदाज आहे. तर शिंदे मुख्यमंत्री पदासाठी shiv sena पक्ष भाजपमध्ये विलीन करायला तयार असल्याचा दावा राऊतांनी केला. तर आपण बघूया रोहित पवारांनी नेमकं काय म्हटलंय.
एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांवर आणि कदाचित त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा इन्कम टॅक्सली काही नोटिसेस पाठवलेल्या. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर एकनाथ शिंदे साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
तर शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर sanjay raut काय म्हणतायत पाहूया.
मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीयदृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. याच्यावरती amit shahनी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि परत amit shah म्हटले की अब मुख्यमंत्री तो bjp का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं 100% दिल्लीला जाणारच होते, त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता. त्यांनी ते गुरुपौर्णिमेचं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं. हे त्यांचं काय पाय धुण्याचं, फुलं, पूजा अर्चा, मी सांगतो त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं. हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे. आणि मग ते इतर नेत्यांना भेटले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी devendra fadnavis यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे.
दरम्यान संजय राऊतांना उद्योगमंत्री uday samant यांनी फटकारलंय.
मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे साहेब भेटले हे सांगण्याचा काही केविलवाणा प्रयत्न काही लोक जे करतायत त्यांना हे देखील मला सांगायचं आहे की पहिलं मुख्यमंत्री व्हायला कुवत देखील असावी लागते, धमक देखील असावी लागते, नुसतं बोलून काय होत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये गेली 3 वर्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करून त्यांची बदनामी करण्याचा डाव काही लोकांनी जो आखलेला आहे त्याच्यातलाच हा एक भाग आहे.